आणि I am एफमध्ये भारतानं पाकिस्तान विरुद्ध आपली भूमिका ठामपणे मांडली. पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालत असल्यानं भारतानं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं त्याकडे लक्ष वेधलंय. I am एफकडून मिळणाऱ्या निधीचा पाकिस्तानकडून स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझमसाठी गैरवापर होण्याचा धोका आहे आणि तेच भारतानं I am F समोर मांडलं आणि भारताच्या या भूमिकेची I am एफनं नोंद घेतली आहे. एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून गेल्या पस्तीस वर्षात पाकिस्ताननं I am एफकडून अठ्ठावीस वर्ष एक मोठा निधी घेतलाय. गेल्या पाच वर्षात म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्ताननं चार वेळा I am एफच्या योजनांचा लाभ घेतलाय. जर या आधीच्या योजनांमुळं स्थिर आर्थिक धोरण तयार झालं असतं तर पाकिस्तानला पुन्हा I am एफकडे धाव घ्यावी लागली नसती. भारतानं I am F समोर हे सर्व मुद्दे आहेत हे अधोरेखित केले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे I am एफकडून पाकिस्तानसाठी एक अब्ज डॉलर्सच्या विस्तारित निधी सुविधा या कर्ज योजना मंजूर झाल्या होत्या. सोबतच एक पूर्णांक तीन अब्ज डॉलरच्या कर्ज योजनेसंदर्भात देखील विचार झाला होता. I am एफच्या या निर्णयाकडे आता संपूर्ण जागतिक समुदायाचं लक्ष लागलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.